राहुल, आज तुला लक्ष ठेवतो आणि आता इथून पुढे परत त्यांच्या बारा वाजवायचं. बारा नाही, ते चालू सरपंच कुठे गेला बरं?
कुठे तो सरपंच?
येईल ना.
वाळूच्या सरपंचाला फोन लावले कुठे?
नाही नाही काय झालं माहिती का?
कशाला खालून गेलाय?
सर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. रवी मस्करे.
हे ब्लू डेक तुम्ही ओनर आहे.
हां, आपलंच हॉटेल हो ना.
आता हे ग्रामस्थांनी असा आरोप केलाय की आपलं हे जे रेस्टॉरंट आहे किंवा खाली रिसॉर्ट आहेत त्यातलं शौचालयाचं पाणी तुम्ही या धरणामध्ये सोडत आहात.
हं. हं, हं. हं, हं. आपण धरणात नाही सोडत आहे पाणी. आपण बायो टँक बसवल्यात आणि अ, हे पण सेफ्टी टँक पण बसवल्यात आणि एस टी पीचं काम चाललंय आपलं. आता एस टी पीचं काम चालू आहे म्हणून खालच्या वावरामध्ये सोडलेले आहे. पण खालचे जे ओनर आहे त्यांच्याशी बोलून आपण सोडलेले. धरणात कुठलं पाणी सोडलेलं नाही. आणि जी पाईपलाईन केलेली आहे तर ती आपण पाणी उचलायसाठी केली, त्याची आपण परमिशन घेतलेली इरिगेशनकडून. पण जेव्हा पाणी कमी पडेल तेव्हा आपण ती मोटर टाकून पाणी उचलणार आहे.
बरं, मग त्याच पाईपलाईनमधून आपण इथलं आउटलेटचं पाणी जॉईंट करता आणि पाणी ते सांडपाणी धरणामध्ये सोडता असं या ग्रामस्थांचा आरोप आहे.
नाही नाही असं हं, हं.
यावर काय प्रतिक्रिया आहे?
नाही, तसं काही नाही. तुम्ही बघा पाणी खाली सोडलेलं आहे आणि पहिले टँकमध्ये सोडलं होतं, आता काम चालू आहे, त्याचं चेंबरचं काम चालू आहे म्हणून खालच्या वावरात सोडलेले आहे. खालच्या ओनरशी बोलून सोडलेले ते, त्यांची परमिशन घेऊन सोडले.
त्यांची परमिशन घेऊन सोड.
ते येऊन पाहून गेले, त्यांना सांगितलंय दोन चार महिन्यात काम होईल, मग मी माझ्या एस टी टँकला जोडील. ते म्हणले ठीक आहे सोडा.
यापूर्वी आता तुम्ही एस टी पी प्लांट बनवणार आहात, पण यापूर्वी तुम्ही पाणी कुठं सोडायचे?
नाही, टँक होतं ना, दोन टँक आहेत, त्या टँकचं काम चाललंय. पहिलं बायो टँक आहे, बायो टँकमधून क्लीन पाणी निघतं. तीन बायो टँक आहे आपल्या, तीन टँकमधून पाणी निघतं. नंतर मोठी टँक बनवलेली आहे, जी एस टी पी म्हणतात त्याला, स्टो आपला शोष खड्डा, त्याला सोडायचं पाणी जिरून खाली जायचं ते. पण आता त्या त्याच्यावर चेंबरचं काम चाललंय, आपलं वरती काम चाललंय म्हणून म्हणून आता आपण एस टी पी बसवतोय. As per rule S T P चालू झाला का आपण एस टी पीच सोडणार, त्यातून क्लीन पाणी ते शेतीसाठी किंवा गार्डनसाठी वापरणार.
त्या ठिकाणी काही रबरी पाईप आहेत, ते रबरी पाईप तुम्ही जॉईंट करता तुमच्या आउटलेटचं आणि जे तुम्ही इनलेटसाठी ते धरणावरून पाईपलाईन केली त्याला जॉईंट करून ते पाणी रिटर्न सोडता, असा व्हिडिओ ग्रामस्थांनी आम्हाला दाखवला.
हम्म. हम्म. नाही नाही तसं नाही. पाणी सोडण्याचा व्हिडिओ दाखवा, मग मान्य करेल मी पाणी सोडल्याचा व्हिडिओ. आम्ही ते पाणी मोटर खिचते का नाही, कारण आता मोटर आणायची, तर आमच्याकडे एक मोटर पडली आहे, मी पोरांना सांगितलं पाणी वर येते का बघा, त्याच्यानुसार आपण मोटर बदलू, नाही तर मोठी मोटर घेऊ.
म्हणजे कोणत्या प्रकारची मोटर आहे? म्हणजे ते ग्रामस्थही तुमच्यावर तेच प्रश्न विचारतात, अशी कोणती मोटर आहे की जवळजवळ दीडशे मीटर लांब ठेवणार आणि तिथून फुटबॉलने खाली पाणी वाढणार?
हम्म. नाही नाही आता आम्ही आमच्याकडे एक मोटर पडून होती, तर आमचे मेंटेनन्सवाले म्हणले सर आपण ट्राय बघायला काय हरकत आहे, जर इन चाललं तर विकत घ्यायला नको, जर इन नाही झालं तर नवीन विकत घेऊ मोठी.
मोटर धरणामध्ये ठेवतात की वर ठेवतात?
नाही, बाहेरची पण असते ना. ट्राय केला आहे पोरांनी, आता पोरांचं काय माहिती, त्यांना काय माहिती ना ब- काय अंतर आहे किती अंतर आहे. आपल्याकडे एक जुनी मोटर पडली होती, त्या मोटरवर ट्राय केला त्या दिवशी, नाही झालं तर काढून ठेवलं परत.
यापूर्वी तुम्ही कधी पाणी काढलं का तिथून धरणातून?
नाही नाही काढलं.
नाही नाही, काही संबंध नाही.
कधीच काढलं नाही, फक्त पाईपलाईन करून ठेवलेली आहे.
हा करून ठेवली का तर आता नंतर लोक शेती करतात, ह्या टायमाला उचलायची वेळ आल्यानंतर परत शेती शेतीतून अं, खोदून नसतं दिलं, म्हणून आम्ही त्याला राखून ठेवली होती.
आजपर्यंत कधी असं घडलंच नाही, तुम्हाला पाण्याची गरजच भासली नाही.
नाही नाही, आता मार्च एप्रिलमध्येच गरज लागती. गेल्या वर्षी गरज लागली नाही, आता या वर्षी लागेल म्हणून त्या हिशोबाने आम्ही कारण केलं होतं.
आपलं हे रिसॉर्ट किंवा हॉटेल किती वर्षापासून चालू आहे?
हम्म. हे दोन वर्ष झाले, तिसरं वर्ष नाही लागली.
दोन वर्ष. दोन वर्ष गरज लागली नाहीये तुम्हाला. तुमचे आरोप सगळे तुम्ही खोडताय ग्रामस्थांचे.
हा, जे आहे ते त्यांनी सांगावं, आपण दाखवू त्यांना, काय प्रॉब्लेम आहे.